पाचोरा People's Cooperative Bank Limited, Pachora या बँकेच्या संचालक मंडळाची निवडणूक जाहीर झाली असून येत्या रविवारी म्हणजे 13 जुलै रोजी मतदान होणार आहे. सर्वसाधारण मतदारसंघाच्या 9 जागांसाठी 10 उमेदवार लढतीत असल्याने फक्त याच मतदारसंघासाठी मतदान होत आहे. महिला राखीव, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, OBC व शाखा स्तरावरील संचालक मंडळांची निवड बिनविरोध झालेली आहे. एकूण 10,454 मतदार असून पाचोरा, Jamner, शेंदुर्णी, भडगाव, नगरदेवळा व जळगाव येथे मतदान केंद्र आहेत. पाचोरा येथे 14, भडगाव व Jamner येथे प्रत्येकी 2, शेंदुर्णी, नगरदेवळा व जळगाव येथे प्रत्येकी 1 असे एकूण 21 मतदान केंद्रांवर रविवारी सकाळी 13 जुलैला मतदानास सुरुवात होणार आहे. सोमवारी 14 जुलैला पाचोरा येथील RO Patil व्यापारी भवनात मतमोजणी होणार असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली. पाचोरा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक ही एक प्रतिष्ठित अशी बँक आहे. सहकार क्षेत्रातील एक नावाजलेली बँक आहे. Jamner, शेंदुर्णी, नगरदेवळा, भडगाव, पाचोरा आणि जळगाव हे त्या बँकेचे कार्यक्षेत्र आहे. यंदा एका उमेदवारामुळे निवडणूक होत आहे, मतदान होत आहे. सर्वसाधारण जागेसाठी 9 जागा आहेत, तर त्यासाठी 10 उमेदवार असल्याने एका जागेसाठी रविवारी मतदान होत आहे. निवडणुकीसाठी 2 पॅनल समोरासमोर उभे आहेत. प्रत्येक पॅनलच्या पदाधिकाऱ्यांनी संचालक मंडळासाठी आपला कस लावून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. प्रतिष्ठेची अशी ही लढत फारच चुरशीची होत आहे. या प्रचारात उमेदवारांकडून आरोप प्रत्यारोप होत आहे. आरोप प्रत्यारोपामुळे निवडणूक गाजण्याची शक्यता आहे. 14 तारखेला मतमोजणी होणार असल्याने नेमका काय निकाल लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. पाचोरा पीपल्स बँकेची निवडणूक उद्या रविवारी 13 जुलै रोजी होत आहे. या निवडणुकीत जलसंपदा मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे Jamner येथील सहकारी, ज्येष्ठ कार्यकर्ते व प्रतिष्ठित उद्योजक पुखराज इंदरचंद डांगी यांनी सहकार पॅनलमधून उमेदवारी स्वीकारलेली आहे. त्यांच्या उमेदवारीबद्दल त्यांनी मतदारांना केलेले आवाहन.
सर्व मतदार बंधू व भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. माझी उमेदवारी ही मंत्री गिरीश भाऊ महाजन व सर्व जनतेच्या सहकार्याने मिळालेली आहे.
Pachora People's Cooperative Bank Limited, Pachora ही बँक जवळजवळ 50 वर्षापासून कार्यरत आहे. सुरुवातीच्या काळात जामनेरमध्ये ही बँक व्यापाऱ्याची बँक म्हणून ओळख होती व आजही आहे. ह्या बँकेत ह्या वेळेस श्री ॲडव्होकेट अतुलजी संघवी यांच्या मार्गदर्शनाखाली सहकार पॅनलच्या माध्यमातून शेतकरी व व्यापारी बांधवाचे हित जोपासणारे निरपेक्ष भावनेचे चांगले उमेदवार उभे केलेले आहेत. तरी आपण सहकार पॅनलच्या सर्व उमेदवारांच्या कपबशी या चिन्हावर आपल्या अमूल्य मताचा शिक्का मारून आम्हास प्रचंड मतांनी विजयी करावे ही आपणास आग्रहाची नम्र विनंती. जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.